स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा बाई, तुझ्या विना आम्हा कुणी नाही, स्वामी समर्था माझी आई. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी भक्त श्री चोळप्पा महाराज यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास आल्यानंतर त्यांची सेवा करण्याचे भाग्य जर कुणाला मिळाले असेल तर ते फक्त चोळप्पाला. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटास प्रथम आले तेव्हा ते चोळप्पाचे घरीच प्रथम आले व तेथेच प्रथम ते जेवले. अक्कलकोटमधील सुरुवातीच्या काळात स्वामींचे अधिकाधिक वास्तव्य चोळप्पांच्याच घरी झाले. तेथील वास्तव्यात चोळप्पा स्वामींचे अंतरंग शिष्य बनले. स्वामींच्या बाललीलांचा त्रास होत असूनही चोळप्पाने त्यांच्याकडे कौतुकानेच पाहिले. त्यासाठी त्यांनी कुटुंबाचा रोषही पत्करला. चोळप्पांच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग आता आपण बघूयात. एक दिवस स्वामींनी चोळप्पांची खूप कठीण परीक्षा घेतली. स्वामी घरातून निघून हासापूर गावाकडे निघाले. चोळप्पा नेहमीप्रमाणे सावलीसारखा त्यांच्या पाठीमागे जाऊ लागला. समर्थ एकदम रागावून चोळप्पास म्हणाले, आम्ही संन्यासी, तुम्ही आमच्या पाठीमागे येऊ नका, आपला प्रपंच सांभाळावा. चोळप्पाच्या डोळ्यातून अश्रू निघाले आणि काकुळतीने येऊन हात जोडून स्वामींना म्हणाले, महाराज, मी घरदार सोडीन पण श्रीचरण सोडणार नाही. त्यांची ही दृढ श्रद्धा पाहून स्वामींनी आपल्या पायातील खडावा चोळप्पाच्या अंगावर फेकून त्याच त्यांची पूजा करण्यास सांगितली. चोळप्पाने अत्यंत आनंद झाला. त्यांनी त्या प्रसाद पादुकांची पूजा सुरू केली. अनेकांचे व्याधी निरसन, संकट निरसन या पादुकांच्या दर्शनाने झालेले आहे. चोळप्पाच्या धर्मपत्नीने पूर्णासाठी डाळ रांजणात साठवून ठेवली. समर्थांनी न कळत रोज थोडी डाळ गाईस खायला दिले. हे कृत्य समर्थांचेच म्हणून पत्नीने चोळप्पास तक्रार केली. चोळप्पांनी समर्थास विचारले, हमको क्या मालूम, तुम्हारी गौ दाल खा गई, उनको पूछ जा.
एकदा चोळप्पाच्या बायकोच्या हाताला विंचू चावल्याने ती ओरडू लागली. ते ऐकून समर्थांनी चटकन आपला जोडा तिच्याकडे फेकला व त्यात हात घालून ठेवण्यास सांगितले. तिने तसे करताच वेदना कमी होऊ लागल्या, तिला बरे वाटू लागले. म्हणून हात जोड्यातून पुन्हा बाहेर काढताच प्रचंड हात दुखू लागला. तेव्हा हात पुन्हा जोड्यात घालून ती झोपी गेली. वरील प्रसंगातून स्वामींचे चोळप्पावरील निस्सीम प्रेम व चोळप्पाची स्वामीचरणी असलेला दृढ विश्वास, त्यांची भक्ती आपल्याला दिसायला मिळते. चोळप्पांनी स्वामी समाधीची जागा वाड्यातच नक्की करून समाधी बांधून घेतली होती. चोळप्पा यात अगोदर तुला घालीन मगच मी जाईल असे स्वामींनी चोळप्पास सांगितले. धन्य ते शिष्योत्तम भक्त चोळप्पा, यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, दया सिंधू ज्याची पदे दुःखकारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट येथील जीवनचरित्रात चोळप्पाचे स्थान महत्त्वाचे राहिले आहे. इतके की चोळप्पा ज्या दिवशी परलोकी गेले त्या दिवशी श्री स्वामींची वृत्ती अतिशय उदासीन झाली होती. चोळप्पाची संगत तुटली होती, त्यामुळे त्यांना तो वियोग सहन होत नव्हता. सात जन्मांचा संगती गेला असे ते त्या दिवशी सर्वांनाच सांगत होते. तो जरी सात जन्माचा संगती होता तरीही परमेश्वर असलेले श्री स्वामी समर्थ विधिलिखित बदलू शकत नव्हते. शक्यतोवर परमेश्वर कुणाच्याही जन्ममृत्यूच्या क्रमात ढवळाढवळ करीत नाही. तसे केले तर जीवनसृष्टीच्या अस्तित्वात मोठा गोंधळ निर्माण होईल. चोळप्पाला थोरल्या मनूरला परतण्याची घाई झाली होती. तो स्वामी सारखा चला जाऊया, चला जाऊ या असा म्हणत होता. तेव्हा श्री स्वामींनी त्यास पहिली सूचना दिली, चोळप्पा मनूरच्या वाटेने काटे आहेत रे, गाईढुरे घेऊन ये, आपण दुसऱ्या वाटेने जाऊ. पण त्यास समर्थ सूचनेचा अर्थ कळला नाही. दुसऱ्या दिवशीही मनूरच्या वाटेने जाण्याचा त्यांनी आग्रह कायम ठेवला. वास्तविक चोळप्पास श्री स्वामी समर्थ कोण आहेत हे चांगले ठाऊक होते. त्यांचे गूढ वागणे, बोलणे त्यांना समजायचे. इतरांना तो अनेकदा स्वामींच्या विशिष्ट कृतीचा, संकेताचा अथवा बोलण्याचा उलगडा करून देत असे. त्यांची स्वामीनिष्ठाही भक्कम होती. परंतु या सर्वांवर त्यांच्या प्रपंचातील मोह मायेचा पगडा वरचढ ठरला. तो श्री स्वामींची सगुण भक्ती करीत होता, परंतु त्यांची निर्गुण निराकार भक्ती म्हणजे काय, त्या मार्गाने श्री स्वामींनी त्यास अनेकदा नेण्याचा प्रयत्न केला.
एकदा काय झाले, अहमद रिसालदाराच्या लक्षात आले की महाराज तीन दिवस उपाशी आहेत. तो त्यांना बुधवार पेठेतल्या चोळप्पाच्या घरी घेऊन गेला. त्याला पाहून स्वामींच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. स्वामी त्याला म्हणाले, चोळप्पा, तू सुखरूप आहेस ना? तू आमचा पूर्वजन्मीचा प्रिय भक्त रामचंद्र सराफ. आम्हाला ओळखले नाहीस काय? अक्षय वटवृक्ष हे सर्व विसरलास की काय? हे शब्द कानावर पडताच चोळप्पाला पूर्वस्मरण झाले. त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. चोळप्पाने पत्नी येसुबाईला स्वयंपाक करायला सांगितला. त्यांनी श्री स्वामींना भरपूर खाऊ घातले. त्यानंतर श्री स्वामी समर्थ चोळप्पाकडे राहू लागले. त्यामुळे त्याला फार धन्यता वाटत होती. त्याची पत्नी येसुबाई आणि सासूबाई राधाबाई या सोवळे ओवळे पाळणाऱ्या होत्या. त्या थोडी धुसफूस करायच्या. चोळप्पा हा स्वामीनिष्ठ होता. त्याची स्वामींवर निस्सीम भक्ती होती. स्वामींनी अनेक प्रकारे त्यांच्या मंडळींना त्रास देऊन परीक्षा पाहिली, पण चोळप्पाला त्याबद्दल काहीही वाटत नसे. चोळप्पाची आर्थिक परिस्थिती साधारण होती. त्याला घरातील भांडी विकून चारितार्थ चालविण्याची वेळ आली, पण स्वामी महाराजांच्या सेवेत त्याने खंड पडू दिला नाही. तो सतत स्वामींच्या सोबत असायचा. असेच एके दिवशी येसुबाई आणि राधाबाई यांना स्वस्थ बसलेल्या पाहून श्री स्वामी समर्थ म्हणाले, हे काय, आज स्वयंपाकाची तयारी दिसत नाही. तेव्हा येसुबाई म्हणाली, महाराज, घरात जळण नाही, काही सामुग्री नाही, मग स्वयंपाक कशाचा करू? तेव्हा स्वामी म्हणाले, आधी स्वयंपाक घरात जा आणि अन्नाने भरलेली पात्रे घेऊन ये. ते ऐकून येसुबाई राधाबाई थक्कच झाल्या. सर्व पात्रे सुग्रास अन्नाने भरून गेली होती. ते पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी श्री स्वामींना प्रेमाने खाऊ घातले. त्यावेळी अक्कलकोट संस्थानचे मालोजीराव तिथे राज्य करीत होते. त्यांच्या मर्जीतल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याने स्वामींची हकीकत त्यांना सांगितली. स्वामींचा मुक्काम चोळप्पाच्या घरी आहे. तेथे दर्शनाला लोकांची रीघ असते. चोळप्पांची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. समर्थांच्या वास्तव्याला निमित्ताने काही मदत करता आली तर पहावे. हे ऐकून राजांनी सरकारी दरबारातून श्री स्वामींसाठी नित्य नैवेद्याची व्यवस्था केली. सर्व लोकांना खात्री झाली की श्री स्वामी समर्थ हे दत्तावतार आहेत. लोक गाणगापूरला न जाता अक्कलकोटला जाऊ लागले. चोळप्पा तर सावलीसारखा स्वामींच्या सोबत असायचा. त्यामुळे एकदा स्वामींनी अनेक मंडळींना बरोबर घेतले आणि हिंडावयास बाहेर पडले. बरेच अंतर चालून गेल्यावर ते एका निवडुंगाच्या रानापाशी आले.
तेव्हा तेथे जमिनीवर सर्वदूर काटे पसरले होते. तेव्हा स्वामी म्हणाले, आता आपल्याला यावरून पुढे जायचे आहे. ते ऐकून सर्वच जण मनातून भयभीत झाले, पण कोणाच्याही मुखातून शब्द बाहेर आला नाही. कोणाचीही स्वामींसोबत जाण्याची हिंमत झाली नाही. एकटा चोळप्पा त्यांच्यासोबत गेला. दोघेही अनवाणी काट्यांवरून चालत होते, पण दोघांच्याही पाट्या पायाला काट्याचा स्पर्श झाला नाही. हे पाहून सर्वांनाच चोळप्पाच्या भक्तीची खात्री झाली व त्याची निर्भयता पाहून सर्वांनी चोळप्पाची स्तुती केली. त्यामुळे लोकांना त्यांची असूया वाटू लागली. स्वामी अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांनी ते ओळखले. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्य ते श्री स्वामी समर्थ माऊली आणि धन्य ते भक्त चोळप्पा महाराज. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.